आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. शहापुरात 5 वर्षीय बालिकेशी गैरवर्तन, आरोपी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. शहापूर पोलीस ठाण्यात अल्पवयीन बालिकेशी गैरवर्तन झाल्याप्रकरणी BNS कायदा कलम 74 तसेच पोक्सो याशिवाय अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास शहापूर येथील तोरणानगर सहारा निवारा कॉलनी परिसरातील एका किराणा दुकानात घडली. तक्रारीनुसार पीडित बालिका दुकानातून वस्तू आणण्यासाठी गेली असता तेथे दुकान मालक असलेल्या आरोपी व्यक्तीने तिच्याशी लज्जास्पद वर्तन केल्याचा आरोप करण्यात आला आहे. घटनेची माहिती बालिकेने आईला सांगितल्यानंतर दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 10:41 वाजता शहापूर पोलिसांकडे तक्रार नोंदवण्यात आली. तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवला. या प्रकरणी गुन्हा महिला PSI Sable यांनी नोंदवला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी विभाग यांच्याकडे सुरू आहे.
आता काय करणार एवढं सांगा.
बस बस, सगळी शांत राहा.
सगळं काय करणार एवढं सांगा जरा, हो दे.
सगळी शांत राहा, तुम्ही उत्तर द्या.
सस्पेन्शन
सस्पेन्शन सस्पेन्शन झालं पाहिजे. मी पण मागणी करणार आहे. माझ्या माझ्याकडे बी काही पुरावे आहेत साहेब.
एखाद्या लहान मुलीवरती अत्याचार होतो तरी त्या आरोपीला तुम्ही गाडीला हात लावून विचारताय, मामा रे, बापा रे, बापा रे म्हणून त्याला नाही ना.
ठीक आहे, आता 2 मिनिटं आपण जे काही सांगितलंय ते मी वरिष्ठ अधिकाऱ्याशी, आमचे वरिष्ठ SP sir असतील, त्यांच्याशी बोलून घेतो.
साहेब बघा,
त्यानंतर
2 दिवसात याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. नसेल तर मला इथं पोलीस स्टेशनच्या समोर मी डायरेक्ट म्हणजे उपोषणाला बसतो.
हा, सगळं सगळं शहापूर चिडू नये.
अजिबात हायगा करणार नाही.
काय ऐकायचं नाही तुमचं साहेब. सकाळी ऐकलं मी तुमचं, सकाळी ऐकलं तुमचं साहेब, सकाळी सगळं ऐकलं आम्ही तुमचं, सकाळी सगळं ऐकलं आम्ही तुमचं.
बरं, एक मिनिट त्यांना बोलू दे.
काय बोलायचं घ्या. त्यांनी काय बोलणार आहेत? कायमच गोड बोलणं हे करतात त्यांनी. काय उपयोग आहे त्याचा?
थांबा जरा, ऐका.
अंगावर आलं की गोड बोलायचं.
आल्यापासून सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे उपलब्ध आहे. ती महिला, त्या महिलेबरोबर येणारा व्यक्ती सुद्धा उपलब्ध आहे. पहिली फक्त पोस्को कायद्याप्रमाणे जर आपल्याला एखादी
कायदा सांगू नका हो.
हो, तुम्ही त्या महिलेला बोलला का नाही? तुम्ही त्या महिलेला बोलला का नाही? तुम्ही त्या महिलेला बोलला का नाही? कायदा कायदा कायदा.
अहो साहेब, साहेब, सकाळी तरी आम्हाला दादागिरी केलं, सकाळी दादागिरी केलं आज. मित्रांनो, ज्या आरोपीला पोलिसांनी शिक्षा केली पाहिजे, त्याला शासन केलं पाहिजे, ते सोडून त्याला पाठीशी घालायचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी, इथल्या स्थानिक PIनी त्या महिलेला, ज्या मुलीची आई आहे, अत्याचारी ग्रस्त मुलीची आई, तिलाच उलट सांगतात की तुम्ही जर तक्रार केला तर तुम्हाला त्रास होईल, तुम्ही तक्रार करू नका, काय करून मिटून टाका, एवढं काही झालेलं नाही. जर असं जर PI म्हणत असतील तर हे निषेधार्थ आहे. त्यामुळे सगळ्यात पहिला मी इथल्या PI सूर्यवंशीचा निषेध करतो.
निलंबन करा त्यांना.
मग आता आत DYSP साहेब आले होते, आम्ही आमदार साहेबांना फोन केला. माननीय आमदार साहेब एक फोनवर ताबडतोब असा प्रकार झाला म्हणल्यानंतर आले तिथं स्थानिक स्थानावर आणि यातून तिथून आपण मोर्चाला आलो. आता DYSP साहेबांशी चर्चा झाली, आमदार साहेबांची आणि आम्ही सर्व लोक प्रतिनिधींची, की 2 दिवसात एक तर त्या जो आरोपी आहे त्याला कडक शासन झालं पाहिजे, जेवढे जास्तीत जास्त त्याच्यावर गुन्हे लावता येतील तेवढे गुन्हे लावून त्याच्यावर कायदेशीर कारवाई आणि त्याचं घर तिथं त्या भागात नसलं पाहिजे अशी आपण मागणी केलेली आहे. त्यानंतर PI Suryavanshi यांना निलंबित करावं, त्यांना सस्पेन्शन करावं अशी आपण मागणी केलेली आहे. 2 दिवसात जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर आमदार साहेबांनी आता घोषणा केलेली आहे की 2 दिवसानंतर आपण सर्वजण शहापूरवासी, तोरणानगरवासी इथं ठिय्या आंदोलन करायचं आहे याच पोलीस स्टेशनच्या दारामध्ये. जय श्रीराम.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.